Sangam news T V network Yavatmal, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ इथून बातमीपत्र. bhimkund येथे या गावामध्ये नागरिकांच्या आदिवासी समाजाच्या वतीने खूप साऱ्या समस्या होत्या, परंतु यांना घरकुल नाही, नमुना आठ नाही आहे. दुसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारची शासनाची योजना यांच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून या गावकऱ्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असो किंवा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा उमेदवार असो, या लोकसभेच्या मतदानावरती यांनी बहिष्कार टाकलेला आहे, हे आपल्याला इथे दिसत आहे. स्थानिक नागरिक इथे बहिष्काराचं बोर्ड लावताना आपल्याला दिसत आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचा तुमचा आमिष नको, तुमचा पैसा नको, परंतु आम्हाला जे शासनाच्या योजना आहे, एक राहायला चांगलं घरकुल आणि शासनाच्या इतर योजना आम्हाला देण्यात याव्या, तसेच आम्हाला पक्क्या जागेचा नमुना आठ हा सुद्धा आमच्या रेकॉर्डच्या रजिस्टरनुसार देण्यात यावा. येथील ग्रामसेवक व स्थानिक लोकांच्या मते जे काही राजकारण चालू आहे ते या लोकांच्या जमिनी हडप करण्याचा प्रयत्न घाटंजी तालुक्यातलं हे शेवटचं गाव bhimkund येथे लोकल नेत्याच्या वतीने आपल्याला पाहायला दिसत आहे. तसंच यांनी हा जाहीर बहिष्कार लोकसभेच्या मतदानावरती टाकलेला सुद्धा आपल्याला दिसत आहे. तसंच आपल्या जीवनाचा आटापिटा करत, आपली मोलमजुरी करत, आपला उदरनिर्वाह भागत कसा तरी आपला हा आदिवासी समाज जंगल पहाडात राहतो आणि आपला प्रपंच चालवतो, परंतु अशा काही लोकल नेत्यांमुळे याच आदिवासी समाजावरती अन्याय अत्याचार होताना आपल्याला दिसत आहे. तोच अत्याचार अन्याय आपण काही दिवसापूर्वी संगम न्यूज टीव्हीच्या माध्यमातून दाखवण्याचे प्रयत्न केले आणि तो समाज माध्यमांद्वारे दाखवला आहे, परंतु शासनाने त्याची दखल घेतली, परंतु काही राजकीय जे लोकल नेते आहेत त्यांनी ते प्रकरण दाबण्याचे प्रयत्न केले, हेही आपल्याला इथून दिसून येत आहे. नागरिकाच्या मते आपण यांची आज विचार पण घेणार आहोत का हे बोर्ड नेमकं कशा करता लावलं, यांना शासनाच्या योजना मिळाल्या नाही मिळाल्या, या सर्व संदर्भात आपण यांची विचारपूस पण करणार आहोत. ताई, एक विचारायचं आहे तुम्हाला, तुम्ही इथं बहिष्कार टाकला, नेमकं काय मागण्या आहे तुमच्यावाल्या?
दहा वर्षापासून राहत आहोत की आम्ही नाही का ह्या मतदानावर बहिष्कार कशामुळे घालत आहोत की आमची कामे पूर्ण व्हा पूर्णपणे व्हावं, हे जागा घरपट्टे
आणि मग तुम्हाला इथला ग्रामपंचायतचा काही लाभ वगैरे मिळत नाही का?
नाही मिळत,
मग स्थानिक तालुका प्रशासन पंचायत समिती घाटंजी वगैरे तुम्हाला काही पुरवू देत नाही?
काहीच पुरू देत नाही,
काहीच पुरवू देत नाही. म्हणजे तुम्हाला पुरवठा वगैरे दुसऱ्या कोणत्या शासनाचा मिळत नाही.
नाही नाही नाही,
त्याच्यामध्ये मग आता शासनाचे जे कर्मचारी आहे यांनी आतापर्यंत तुमच्या गावाकडे लक्ष दिलं नाही का?
आलेच नाही कोणी, नाही.
कोणीच नाही आले का? मग आता शासनाला तुमची मागणी काय आहे नेमकी?
जागे पट्टे आमचे हा आणि घरकुलं
हां, म्हणजे घरे घराचा जो जागा आहे म्हणजे घर टॅक्स पावती तुमच्याकडे आहे?
आहे, घर गाव नमुना आठ पाहिजे आम्हाला.
घर टॅक्स पावती घर घर टॅक्स पावती तुमच्याकडे आहे?
हो,
मग आता फक्त तुमचा हा संघर्ष आहे, फक्त गाव नमुना आठ तुम्हाला देण्यात यावा,
आठ आणि पट्टे आम्हाला करून द्यावे. ग्रामपंचायतमध्ये आमचे नाही गाव घराचे जागेचे नोंद असून आम्हाला गाव नमुना आठ मिळत नाही,
नोंद आहे. नेमका काय कारण?
जागा हडप करण्यासाठी.
म्हणजे जागा हडप करण्याचे ते लोक प्रयत्न करत आहे.
हां, हो,
मग तुमचं काय मत आहे, समजा जागा देशाल का तुम्ही त्यांना?
नाही, जागा देणार नाही, बहिष्कार, मतदानावर आम्ही बहिष्कार टाकलेला, बहिष्कार
मग मतदानावरती मतदानावरती लोकसभेचा बहिष्कार. जर समजा शेवटच्या दिवशी कोणी जर एक लाख रुपयाचं बंडल घेऊन आलं तर मग तुम्ही
नाही देणार, नाही
नाही नाही, तसं नाही द्यायचं.
पैसे घेऊन तुम्ही मत करशाल का?
नाही नाही.
नाही, ज्यांना काम करून देईल
उतरणारच नाही आहे.
आपण पाहत आहोत, इथून स्थानिक नागरिकांना विचारपूस केलेली आहे, तरी पण त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तुमच्या पैशाची घेणदेण नाही आहे, आम्ही कष्ट करून आमचं पोट भरू शकतो, आमचा उदरनिर्वाह करू शकतो, परंतु आमची जागा हडप करण्याचा जो एक कट स्थानिक तालुका प्रशासनाने घाटंजी येथील रचलेला आहे, त्याच्यामध्ये सर्वच अधिकारी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रामसेवकापासून हे सर्व कारभार चालत आहे.
घराचे.
तर ते आम्हाला आमच्या ग्रामपंचायतच्या नोंदीनुसार आम्हाला आमच्या जागेचा आटं देण्यात यावं, जसे आम्हाला घरटॅक्स पावती दिली तसं आटं देण्यात यावं. आम्हाला कुठलंही नवीन प्रकरण नाही पाहिजे किंवा नवीन जागा नाही पाहिजे, आम्हाला आमच्या जागेचा आटं रेकॉर्डनुसार देण्यात यावं, एवढी स्थानिकांची मागणी आहे आपल्याला इथं दिसून येते. आपण पाहत आहे Sangam news T V network Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ, बातमीपत्र घाटंजी भीमकुंड येथून.